खंबाटकी बोगदा,
मुंबईला जा परतताना बोगदा. पोरी मागे ओरडतायत.
खंबाटकी बोगदा.
खंबाटकी बोगदा. हे बघा इथे.
हे ए ए डायरेक्ट मोठा टर्न आहे हा, इकडून संपला की लगेच मोठा टर्नच.
अशा प्रकारे बोगदा संपलेला आहे आणि आम्ही
हे पण दाखव ना या साईडचा.
आणि आम्ही
पुण्यामध्ये पोचायला चालू.
पुण्यामध्ये आता पुण्याच्या रोडला लागणार आहोत. असे पप्पा गाडी चालवत आहेत आणि रानू मामा मागे खाण्याचं काम चालू आहे त्यांचं, दोघींचं खादाडांचं. हे बघा पेट्याची गाडी चालू आहे.
हॅलो
आणि अशा प्रकारे आम्ही
पुण्याचं तेल बघ ना, खड्डा बघ ना, तिकडून दाखव ना.
तर आता आम्ही एकदम सुसाट पुण्यामध्ये घुसत आहोत.
सुसाट पुण्यामध्ये घुसलो.
हम्म. हे बघा इकडे काहीतरी नवीन पुलाचं बोगद्याचं काय काम चालू आहे. काय ते पप्पा, रेल्वे लाईन आहे का?
फर्स्ट
त्यात ह्याच्यात काहीतरी असेल.
काहीतरी मोठा ब्रिज होतोय. हे असं असं आपण उतरलेलो आहे, घाट उतरलेलो आहे आपण. घाट चढलो नाही पण उतरलो. चढावा खूप चढावा लागते, गोल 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 डोंगराला वेढा मारून.
जाताना चढ आहे,
ते बघा तिकडे दिसत आहेत का गाड्या, लांब लांब गाड्या दिसत आहेत का? तेव्हा तिकड तिकडचा जो मोठा डोंगर आहे ना तो आपल्याला चढावा लागतोय.
जरा.
पण उतरताना मात्र आपल्याला त्यांनी बोगद्यामधून डायरेक्ट
बोगद्यामधून डायरेक्ट आहे, उतारा नाही.
उतरवलेलं आहे. तर आता अशा प्रकारे घाट पूर्ण उतरून चाललेलो आहे. ट्रकवाल्याला जरा जास्त घाई आहे आणि पप्पा पण जास्त घाई करतायत, पण ठीक आहे चला ट्रकच्या पाठीपाठी. ट्रकवाला रस्ता देईना, निमुळता रस्ता आहे त्यामुळे आता ट्रकवाल्यालाच जाणं. हा आता मात्र पप्पा सुसाट मारतील. डायव्हर्जन आहे बघा, हे बघा डायव्हर्जन. अशा प्रकारे गो स्लो लिहिलेलं आहे तरी पण पप्पा फास्ट चालवत आहेत. अशा प्रकारे ट्रकला मागे काढून पप्पा पुढे निघाले आहेत. चला आता बाय बाय, रस्ता संपलाय, घाटाचा रस्ता संपलेला आहे. Thank you.